जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आमचे असंघटीत दलित पुढारी. 1891 ते 1956 या विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यात त्यांनी हजारो वर्षापासूनची गुलामगिरी संपवली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देत चळवळ उभी केली. गुराढोरांना मुक्तपणे पाणी पिता येते पण क्षुद्रांना पाण्याला स्पर्श केला तरी विटाळ समजणाऱ्या प्रस्थापितांच्या समोर चवदार तळ्याचे पाणी पिणारे बाबासाहेब, समतेसाठी काळाराम मंदिराचा सत्याग्रह करणारे बाबासाहेब, जनता प्रबुद्ध भारत, मूकनायक न्यूज पेपर चालू करून लोकांच्यात जागृती आणणारे बाबासाहेब, अनेक वकील, बॅरिस्टर, उच्चशिक्षित असताना एका शूद्र म्हणून हिनवलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे लोकशाहीचा कणा भारतीय संविधान लिहिण्याचे भाग्य मिळाले. मंत्रिमंडळात असताना नद्या जोड हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मांडला, धरणं बांधली, शैक्षणिक कॉलेज, विद्यापीठ, वसतिगृह सुरू केली. एवढंच नाही तर भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करून एवढ्या कृतिशील कार्याबरोबर मनुवादी वर्णव्यवस्थेचं कंबरडं मोडत हिंदू धर्माचा त्याग करून मानवतावादी बौद्ध धम्म स्वीकारला. आणखी बरंच काही. आणि आमच्या दलित पुढारी यांनी दलितांच्या उद्धारासाठी कोणता कृतिशील उपक्रम राबवला? मी अज्ञानी, मला कळत नाही. निश्चितच चळवळीच्या माध्यमातून समाजात स्थिरता निर्माण केली हे मला मान्य आहे. पण आमच्या दलित नेत्यांनी ना शैक्षणिक संस्था, ना बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या फॅक्टऱ्या, कारखाने, ना उद्योगधंदे उभे केले आणि समाजातील बेरोजगारी संपवली. समाजाला रोजगारासाठी पुन्हा प्रस्थापितांच्या दारात उभे केले. पूर्वी प्रस्थापितांचे गुलाम होतो, आता राजकारणाचे गुलाम बनलोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावांचा, त्यांच्या कार्याचा फायदा घेण्यासाठी शेकडो पक्ष संघटना काढून नेत्या पुढाऱ्यांनी समाजाला प्रस्थापितांच्या दावणीला बांधून स्वतःचं भलं करण्यात धन्यता मानताना दिसत आहे. दलित चळवळीत आपल्या आपल्यातच कुरघोडी करणारे, ऐक्य न करणारे, आपलंच खरं म्हणणारे यांना दलित समाजाचं काहीही पडलेलं नाही. मला अजूनही वाटतंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या शैक्षणिक संस्थेच्या शाखा प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात निघाल्या पाहिजेत. अर्थकारणासाठी स्वतःच्या बँका, पतसंस्था, शेती केंद्र झाली पाहिजेत. समाज आत्मनिर्भर व्हावा यासाठी प्रयत्न व्हायला हवेत. बांधवांनो, कटू आहे पण सत्य आहे आणि हा विचार मांडण्याचे स्वातंत्र्य ही मला माझ्या बाबासाहेबांनी भारतीय संविधानात दिलेलं आहे. बघा, पटतंय का? तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलहून संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.